लग्न असो किंवा एंगेजमेंट, बड्डे असो किंवा छोट्यातली छोटी पार्टी असो, मसाला चाय तर राहणारच. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्पेशल मसाला चाय, अगदी फ्रेंचायजी टाईप. तर हे तुम्ही व्यवसाय पण करू शकता. चहाचा व्यवसाय करण्यासाठीही तुमच्यासाठी खूप उपयोगाचा आहे मसाला चाय. आणि चहाचा जो मसाला असतो तो मसाल्याचा जरी तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तरीही तुमच्यासाठी ही रेसिपी खूप उपयोगाची आहे. तर चला सुरू करूयात आपण आपली अप्रतिम युनिक अशी मसाला चाय रेसिपी. सर्वप्रथम आपण घेणार आहोत मसाला तयार करण्यासाठी इन्ग्रेडियंट्स. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ. याचं तुम्ही पीठ केलं, कूट केलं तर दोन टेबलस्पून होऊन जाईल. त्यानंतर आपण घेतलेली आहे विलायची. विलायची आहे तीन टेबलस्पून. त्यानंतर सोप घेतलेली आहे तीन टेबलस्पून. त्यानंतर लवंग घेतलेले आहे एक टेबलस्पून आणि ह्यानंतर काळे मिरे घेतलेले आहेत एक टेबलस्पून. तर चला या सगळ्याला आपल्याला दोन ते तीन मिनिट तव्यावर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचं मिक्सरमध्ये कूट करून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप छान स्मेल येत आहे, अगदी पूर्ण घरामध्ये सुगंध दरवळत आहे. बघा, दोन ते तीन मिनिटच परतून घ्या. जास्त जर परतून घेतलात तर कडूपणा येईल चहाला, त्यामुळं मोजून दोन ते तीन मिनिट तुम्हाला समजेलच. बघा, हे बघा भाजलेलं आहे, तर लगेच काढून घ्यायचं. मिक्सरमध्ये एकदम बारीक कूट करून घ्या, जसं मी केलेलं आहे. बघा या पद्धतीनं अगदी बारीक कूट करून घ्यायचं आहे. मसाला रेडी झालाच आहे, तर चला आपण इथं चाय पण करून घेऊयात. पातेलं ठेवलेलं आहे, गरम होऊ द्या. त्यानंतर त्याच्यामध्ये एक कप मी पाणी टाकलेलं आहे, नॉर्मल पाणी. एक कप चहा बनवायचा आहे तर एक कप पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपले मसाले यामध्ये व्यवस्थित शिजले जातील आणि खूप छान स्मेल येईल. बघा मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये टाकत आहे मी वन टेबलस्पून चहाची पत्ती. पत्ती तुम्ही कोणतीही यूज करू शकतात, जे तुमच्या घरात आहे ते कोणतीही पत्ती यूज करा. त्यानंतर व्यवस्थित उकळी येऊ द्या. उकळी आल्याच्या नंतर परत आपल्याला इथं टाकायचा आहे मसाला, जो आपण तयार केलेला आहे. मसाला जास्त प्रमाणात पण नका टाकू, अगदी जास्त टाकला तर वेगळाच स्मेल येईल. त्यानंतर खूप छान आपल्या चहाला बघा उकळी आलेली आहे. मसाले आपले सगळे शिजून झालेले आहेत. हे बघा, एक कप आपण टाकलो होतो पाणी तर अर्धा कप झालेला आहे. आता टाकणार आहोत आपण साखर. साखर तुमच्या चवीनुसार तुम्ही कितीही टाकू शकतात. मी दोन टेबलस्पून साखर टाकत आहे.
साखर व्यवस्थित विरघळू द्या, तोपर्यंत उकळी येऊ द्या. एक दोन वेळेस असं मिक्स करा व्यवस्थित. आपल्याला इथं या स्टेपला चहा म्हणजे जो रेडी आहे तो चाळणीनी गाळून घ्यायचा आहे. थोडी वेगळी प्रोसिजर वाटेल, पण हा तुमचा मसाला चाय आहे आणि तुम्हाला अगदी अप्रतिम झाला पाहिजे, त्यामुळे ही स्टेप करायचीच. हे बघा, गाळून घेतलेला आहे मी, अर्धा कप झाला आहे. परत स्वच्छ पातेले घेऊन त्यामध्ये जो आपण केलेला आहे तो चहा टाकायचा आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक कप दूध. बघा, दूध कोणतंही घ्या, दूध टाकत आहे मी, म्हैशीचं घ्या किंवा पुड्यातलं घ्या किंवा बेकरीवरचं कोणतंही दूध तुम्ही यूज करू शकतात. एक कप आपण इथं दूध टाकलेलं आहोत. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्या. त्यानंतर उकळी येऊ द्या. आपल्याला इथं एक मिनिट कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे. एक ते दोन मिनिट कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. हे आपल्याला एक कप करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा. तुम्हाला प्रोसिजर थोडी मोठी वाटत असेल, पण हा चहा असाच करतात. असा केल्याच्या नंतर तुमचा चहा, मसाला चहा एकदम अप्रतिम युनिक तयार होईल. बघा, एकदम मस्त स्मेल येत आहे, पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. बघा, असा चहा नक्कीच तुम्ही करून पहा. बघा, घट्ट पण झाला आहे आणि खूप छान याची चव लागते. तुम्ही करून पहा, केल्याच्या नंतर प्या, त्यानंतर मला कमेंट करून सांगा की चहा कसा झाला आहे. बघा, आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हा चहा आपल्याला आता डबल गाळून घ्यायचा नाही, डायरेक्ट हा चहा आपल्याला कपामध्ये टाकायचा आहे. थिकनेस बघा तुम्ही किती छान आहे. मसाला चहा हा खूप महाग भेटतो, घरीच असा मसाला चहा करा, तुम्ही व्यवसाय पण करू शकता. हा बघा किती सुंदर आपला अप्रतिम असा मसाला चाय तयार आहे. यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत ते पूर्ण आयुर्वेदिक आहेत, कोणतंही आपण केमिकल वापरलेलं नाही, प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुर्वेदिक असल्यामुळे सर्दी, खोकला, ताप यासाठी पण ते मसाले खूप उपयोगाचे आहेत. तर तुम्हाला नक्कीच चहा खूप आवडला असेल, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच माझे विविध छान युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. इथपर्यंत पाहिले आहातच तुम्ही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.